तर मित्रांनो, आता आपल्याला एक खुर्चीची गरज आहे. तर खुर्ची असू दे किंवा स्टूल असू दे, तर ते कम्फर्टेबल असू दे, ती बघून घ्या. आणि आपल्याला त्याच्यावर आता बसून कसं वर्कआउट करायचं आहे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग तर बघूया. तर मित्रांनो, आता मी चेअर घेतलेला आहे. त्यानंतर आता तुम्हाला याच्यावर बसायचं असं ताट, पाय जुळवायचा आहे दोन्ही, आणि छातीचा भाग आणि हे कमराचा भाग. त्यानंतर छाती बाहेर काढायचं आहे आणि कंबर आत घ्यायचं आहे. तर आपल्याला अपडाऊन दोन्ही करायचं आहे. Two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. तर मित्रांनो, असं तुम्हाला तीन सेट करायचे आहेत वीस वीसच्या. हे कधीही करू शकता तुम्ही दिवसभरात. तर मित्रांनो, आता आपल्याला स्टूलवर बसायचं आहे, ताट बसायचं आहे. तर आपल्याला पाय दोन्ही वर स्ट्रेट करायचं आहे, गुडघ्यातून जितकं आत होईल तितकं बेंड करायचं आहे. One two three four five six, good, seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. असे तुम्हाला वीस वीसच्या तीन सेट करायचे आहेत, दिवसभरातून कधीही करू शकता. तर आता मित्रांनो तीन नंबर, त्यानंतर डोक्यावर हात ठेवायचा आहे, ताट बसायचं आहे. तर जितकं आपल्याला साईडला जाता येईल तितकं साईडला जायचं. गुड. वन टू, या ठिकाणी आपल्याला पूर्ण स्ट्रेच होतोय. या ठिकाणी वर्कआउट हे झाल्यासारखं होतं या ठिकाणी. Two three फोर, फाय. असं तुम्हाला रिपिटेशन तीन वेळा करायचे आहे दिवसभरातून, कधीही करू शकता. वीस वीसच्या तीन रिपिटेशन. चला मित्रांनो, आता आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.